नमस्कार मित्रांनो, आज आहे गोकुळाष्टमी, भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव. आज परंपरेनुसार आमच्या गावात लटके कुटुंब यांच्या इथे जन्मोत्सव साजरा होतो.
गावी देव.
श्रीकृष्ण जन्माष्टमी आज आहे, त्यासाठी ही सजावट आहे. केलबे चार, चिरड्याची पानं पण झाडं लावलेली आहेत, फुलार.
बांधू का याला?
सजावट झाली आहे आता पूर्ण.
पाणी नाही याच्यात.
हा.
पाणी नाही.
पाणी आणायला सांग, चारा पाणी दे म्हणून. फळं घे. ते इकडे ताटात नको ते.
मग वर डुबी द्या.
एवढं लवकर बसले ते.
त्याला 8:30ला चालू करायला लागतो. 2 वाजले आहेत. 12 वाजेपर्यंत झाले पाहिजे.
काय मुलाखत घेते?
अण्णा, सालाबादप्रमाणे तुम्ही मुंबईवरून गावी येता श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी, तर आपण सांगावं की परंपरा याच्याबद्दल.
मी एवढंच सांगतो, लटके घराण्यामध्ये माझे कानूशेठ लटके, तुकाराम शेठ लटके आणि गोविंद शेठ लटके पूर्वीपासून त्यांच्या इथे जन्माष्टमी होते. बरेच जण इथे वाचून गेले आणि आज मला मी लहानापासून इथे मी वाचतोय आणि आज मानाचा या लटक्यां सालाबादप्रमाणे मला राजे लटके हे बोलवतात. दत्ता लटके किंवा निलेश लटके हे तिघे भाऊ हे वचनाचा समजून मी ग्रंथ वाचायला बसतो आणि हा मोठा मान मला राजे लटके हे देतातच. आणि म्हणूनच माझं असं काही नाही, ग्रंथ हा ग्रंथ आहे, परमेश्वराची लीला आहे. तर माझं म्हणणं असं आहे की ज्या माझी इच्छा आहे की सर्वांनी माझे गुरुवर्य महादेव लटके, धोंडू रिकामी हे माझे गुरु आहे, पण त्यांची जी शिकवण मी अजूनपर्यंत माझ्या ध्येयामध्ये ठेवलेली आहे आणि ती चालूच ठेवली आहे ग्रंथाला. आज मला कुठे कुठे नाही बोलवतात, मी तिथे आवडीने जातो. पण या जन्माष्टमीला राजे लटके वर्षानुवर्ष चालूच असतं. आज मला एवढा आनंद वाटतोय की खरोखर की मला हा वाचण्यासाठी हा आनंद भेटतो. पण मला अजून एक म्हणायचं आहे की अजून एक ग्रंथिक बनायला पाहिजे, मुलांनी तो चान्स घ्यायला पाहिजे. मी आता बसवणार आहे काही दोघा तिघांनी सुद्धा आणि त्यांनी शिकावं अशी माझी इच्छा आहे. आता मी थोड्याच वेळात ग्रंथाची सुरुवात करणार आहे. करतो, देवपूजा करतोय माझ्या भगवान श्रीकृष्णाची आणि माझ्या गणेशाची. ही पहिली पूजा गणेशाची, नंतर श्रीकृष्ण हे मी करणार आहे. नंतर स्वतः मालक राजेंद्र लटके यांच्याकडून मी पूजा करून मग ग्रंथाला सुरुवात करणार.
जय श्रीकृष्ण.
हा ग्रंथ 11 वाजता चालू होईल. हा 11 वाजेपर्यंत संपेल, 10:45. आणि नंतर मी चहा पाणी होणार, मग हा ग्रंथ चालू होईल कृष्णाचा. मी कृष्णाचा जन्म 12/5 12:20ला होतो, त्यावेळेला हे संपलं. हे दरवर्षीच आहे, हे मला माहिती आहे. म्हणूनच नियमातच सुरुवात झाली, नंतर घाई करायची काही गरज नाही. म्हणूनच सुरुवात ह्या टायमाला 9 वाजता चालू केल्यानंतर बरोबर या 2 अध्यायांना 3 तास लागतात. ह्या अध्यायाला 1 तास लागतो, ह्या अध्यायाला 2 तास लागतात, 1.75 तास. 15 मिनिटाचा एक विश्राम असतो, चाय पाणी वगैरे मध्यांतर. हे दरवर्षी मला सगळं माहिती आहे.
हे जा लावून.
नमस्कार. नेवरुळ ग्रामस्थ मंडळ तसेच महिला मंडळ, आज भगवान श्रीकृष्णाचा जन्म आहे, म्हणजे जन्माष्टमी आणि उद्या गोविंद आहे, आनंदाचा दिवस आहे. दरवर्षाप्रमाणे राजन लटके म्हणजे त्यांचे वडील कान्हूशेठ लटके त्यांच्या घरी आज जन्माष्टमी आहे. तर त्याप्रमाणे आता थोड्याच वेळात ग्रंथाची सुरुवात होणार आहे. तर तुमची उपस्थिती असणं ही जरुरी आहे. विनंती करतो राजन लटक्यांकडून, मी गंगाधर काते ग्रंथी वाचणारच आहे मी. आणखीनही काय कोणी इच्छुक असते त्यांनी येण्याची कृपा करावी आणि ग्रंथावर बसण्याची सुदृढ इच्छा करावी.
असं नव्हे की ग्रंथ कुणी पण वाचा असं नाही, सर्वांनी वाचायचं असतं. आनंदी आनंद आहे. भगवान श्रीकृष्ण सर्वांचंच आहे आणि म्हणूनच येण्याची कृपा लवकरात लवकर करावी. आता थोड्या 5-10 मिनिटांमध्ये सुरुवात होणार आहे ग्रंथाची, ही कृपा करू. विनंती आहे की याच्या कुटुंबाला हा नारळ जो ठेवलेल्या जन्माष्टमीच्या निमित्ताने, पण तुझा प्रसाद आहे. आणि आजची जी पूजा आहे भगवान श्रीकृष्णाची जन्माष्टमीची, ते व्यवस्थित संपन्न व्हावी आणि त्यांच्या घरातल्या सगळं पोराबाळांना त्यांना ज्ञान ज्ञान हे सगळं उत्पन्न, सगळं शक्ती, बळ, सामर्थ्य हे देवा त्यांच्या पाठीशी दे. धन दौलत ही त्यांच्या आहे आणि असेच त्यांच्याकडे आशीर्वाद राहते. श्रीकृष्णा त्यांची स्वतःची आज एक मिनिट की तीच त्यांची परिस्थिती अशा प्रकारे पाहिजे. आज गोकुळ त्यांच्याकडे नांदतोय आणि अशा प्रकारे नांदू दे. खरोखर कृष्ण भगवंता, जसा तू गोकुळांचा म्हणजे गाई गुरांचा राजा होतास, तसा आहे राजा शेठ आहे. आज त्यांच्याकडे दूध दुभतं आहे आणि लक्ष्मी त्यांच्याकडे नांदू दे. सर्वांना सुखी, रोगराई आणि सगळं काही ते निघून जाऊ दे असं. तसेच संपूर्ण गावाला सुद्धा आशीर्वाद दे देवा भगवंता आणि सर्व गावावरती पण तुझं लक्ष असावा आणि सर्व गावातल्या मुलांना किंवा सर्वांनाही आशीर्वाद तुझा असावा अशी त्यांची विनंती आहे. आणि हा नारळ तुला मी ठेवतो आणि आता मी ग्रंथाची सुरुवात करत आहे. आणि आता ग्रंथाची सुरुवात करत आहे. श्री गणेशाय नमः. जय जय अनंत ब्रह्मांड नायका, आ चतुरानया निदर्शन करा ओ चौघेसी नवे आवांका, तुझे स्वरूप वर्णावा हो राम. साये जेणे वेडी होती व जठरांची खुंटली गती, ते चौघे जणी तटस्थ पाहते, स्वरूप स्थिती न वर्णावे ओ राम. पांचानुरेसी ठाव चारी सहजही जाणे वाव ओ 14 जणीची ठेव नचले स्वरूप वर्णाया शिरण्या बहुत 64. बघा, हे ग्रंथ रचना करताना, ग्रंथ सुरू करताना सांगतायत की 14 विद्या, 14 वेद त्यांनाही नाही माहिती. काय आणखी काही गोष्टी आहेत, म्हणजे 18 पुराणांची त्यांनाही नाही माहिती. असा ग्रंथ आहे आणि ते ग्रंथाने सुरुवात केलेली आहे. भगवान श्रीकृष्णाचा जन्म काही 14 वेद विद्या हे ब्रह्मदेवाकडे होते, परंतु त्यांना ते वेदांनाही ते कळलं नाही आणि 18 पुराणाही कळणार नाही की पुढे काय होणार आहे. ते आता पुढे आपल्याला या अध्यायामध्ये माहिती
पर्णकुटी मने कोठे लपवू याला, आजा की याला नव जाय. सूर्य काय मुष्टिक जांके, चंद्र न लपे कदा काखे. ऐरावत शकरांचा देखे, लपे कैसा पर्णकुटी. सिंधू न माय रांजणी, बोचक्यात न लपे कदा अग्नी. मेरू काकेसी घालुनी, कोणा लपवे सांग.
असं ग्रंथ अष्टाविंशती उपशनिरार. आता मी अर्थ तासाने मगाशी नाही, पण आता ही दुसरी मंडळी आली, त्यांना ती कल्पित गोष्ट. आता बाबा मी नाही आलो. आता पुढे काय म्हणते तेव्हा देव
देवाला पंचामृताने आंघोळ घालणार.
ढोलकी कुठे आहे रे ढोलकी?
आता वरती असं असं बघा भेटला.
ढोलकी वाजवायचा कसला उपास? ढोलकी वाजवायचा उपास आहे तुझा? वाजव तू बिनधास्त.
मम्मी बोलवते, मम्मी मम्मी बोलवते.
भगवान श्रीकृष्णाचा पाळणा आता चालू होणार आहे.
बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंद नंदना, बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंद नंदना, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंद नंदना, बाळा जो जो रे. मिथिला परिबाळा मनमोहना परमानंदा कृष्णा, बाळा जो जो रे, जो जो रे कुलभूषणा श्रीनंद नंदना, बाळा जो जो रे. जन्मुनी मथुरेत यदुकुळी आला श्रीवनमाळी, बाळा थांबविला गोकुळी, धन्य केले गवळी, बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंद नंदना, बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंद नंदना, बाळा जो जो रे. बंदी शाळेत अवतरणी सारे मोकळुनी, जनक शृंखला तोडुनी यमुना मंगळी, बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंद नंदना, बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंद नंदना, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंद नंदना, बाळा जो जो रे श्रीनंद नंदना, बाळा जो जो रे. गोवर्धन गाई गोपाळ रक्षुनी केले वनोचन, बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंद नंदना, बाळा जो जो रे. जगदीश मुष्टीच्या बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंदनंदना बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंदनंदना बाळा जो जो रे. ऐसे चरित्र अपार जाऊ मांडव रक्षिला सत्वर ब्रह्मानंद बाळा जो जो रे श्रीनंदनंदना बाळा जो जो रे.
कुंतीचे पांडव गांधारीचे कौरव, कुंतीचे पांडव कौरव.
कुंतीचे पांडव, गांधारीचे कौरव. रेणुकेचा परशुराम जो बाळा जो जो रे. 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 सोनाबाईचा नामदेव, अनुसयेचा दत्तात्रय. सोनाबाईचा नामदेव, अनुसयेचा दत्तात्रय. सोनाबाईचा नामदेव, अनुसयेचा दत्तात्रय. सोनाबाईचा नामदेव, अनुसयेचा दत्तात्रय. आणि ब्रह्मदेवाची सरस्वती जो बाळा जो जो रे. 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 राम आणि लक्ष्मण या दोघींचे दोघे जण. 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 अंजनीचा हनुमान जो बाळा जो जो रे. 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 भरत आणि शत्रुघ्न, भरत आणि लक्ष्मण कैकेयीचे दोघे जण. भरत आणि शत्रुघ्न कैकेयीचे दोघे जण. भरत आणि शत्रुघ्न कैकेयीचे दोघे जण. पार्वतीचा गजानन जो बाळा जो जो रे. पार्वतीचा गजानन जो बाळा जो जो रे. पार्वतीचा गजानन जो बाळा जो जो रे. लव आणि अंकुश सीतामाईचे दोघे जण. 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 देवकीचा श्रीकृष्ण जो बाळा जो जो रे. देवकीचा श्रीकृष्ण जो बाळा जो जो रे. देवकीचा श्रीकृष्ण जो बाळा जो जो रे. देवकीचा श्रीकृष्ण जो बाळा जो जो रे.
गोविंदा.
यशोदेच्या तान्या बाळा
गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा.
तान्या बाळा गोविंद रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा गोविंद रे गोपाळा, यशोदेच्या तान्या गागर उतारी रे गोपाळा, पाणी गागर उतारी रे गोपाळा, गोविंद रे गोपाळा, गोविंद रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, यशोदेच्या तान्या बाळा.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर जय देव जय देव.
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, रमरमती नूपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव. जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटाई सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव. महाकैवल्य तेजा सेवंती साधू संत, वेदला माझा वेदला माझा आरती ज्ञान राजा, महाकैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवंती साधू संत, वेदला माझा वेदला माझा आरती ज्ञान राजा, लोपले ज्ञान अवतार पांडुरंग, नाम ठेविले ज्ञानी ठेविले ज्ञानी, आरती ज्ञान राजा, महाकैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवंती साधू संत,
समर्पयामि. हरे हरे. गोविंदा गोविंदा. पंढरीनाथ महाराज की जय. बालकृष्ण महाराज की जय. रामचंद्र देव की जय. पवन पुत्र हनुमान की जय. माते की जय. पुरुषोत्तम महाराज की जय. ईश्वर महाराज की जय. महाराज की जय. गोविंदा.
पाणी पाणी होतं.
थांब रे.
सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा वारंवार
कोटी. गोविंदा. हा सुंठा आहे, खोकल्यासाठी पण चांगला असतो, औषधी प्रसाद आहे. आज जन्माष्टमी निमित्त मला ग्रंथ वाचायला भेटला. तर बाबा, ही जी प्रथा आहे, परंपरा, ही आता तुमच्यामुळं आमच्याकडे येत चालली. नाही, आम्ही ऐकायला तयार होतो.
कडू कडू ना.
चांगलं एक काहीतरी सांगा.
आंघोळ घातली ना, आंघोळ करायचं.